मित्रांनो, मागील काही दिवसापासून एक बातमी बरीच चर्चेत आहे, ती म्हणजे मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची. या संदर्भात अनेक दिग्गजांनी आपापली मतं नोंदवली, निषेध नोंदवला. त्याचबरोबर पुतळा कसा असायला हवा होता या संदर्भात पण काहींनी आपली मतं नोंदवली. या संदर्भातलाच हा एक व्हिडिओ पहा.
अभी ऐसा है कि जहाँ 30 किलोमीटर समुद्र के बाजू में है, वहाँ स्टेनलेस स्टील यूज किए बिना पर्याय नहीं है. अगर वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता तो 100% वो नहीं गिरता. आप मुंबई में देखो, कितना भी अच्छा काम करो, समुद्र के बाजू में जो बिल्डिंग है वो जल्दी उसमें रस्टिंग लग जाता है. वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता, वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता, वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता.
मित्रांनो, तर हे होते आपल्या देशाचे एक अनुभवी केंद्रीय मंत्री. यांनी पुतळ्याच्या मटेरियल संदर्भात आपलं मत नोंदवलं, ते ठीक आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख असा एकेरी करणं योग्य आहे का, हे उत्तर मला तुमच्याकडून कॉमेंटद्वारे जाणून घ्यायचं आहे. नाहीतर मला प्रश्न पडलाय की ह्यांनी अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांना राजा म्हणून मान्य केलेलं नाही का? बाकी आपण सुज्ञ आहात.